आरती, बनवलंस का काही?
काय? हो हो, झालं. तुम्ही फ्रेश व्हा, मी लगेच देते.
ओके.
आज ना मंडळी ड्युटीवरून येण्याआधी थोडा वेळ आधी फौजींचा फोन आला. म्हटले आरती खूप भूक लागली आहे गं, आज दुपारी जेवण करायला वेळ मिळाला नाही आणि खूप थकलेलो सुद्धा. म्हटलं ठीक आहे, दुपारचं जेवण आहे. म्हणे अगं जेवण करण्याची इच्छा नाही आहे, काहीतरी snacks बनवतेस का पटकन? म्हटलं ठीक आहे. पटकन चार बटाटे उकडून घेतले. गार झाल्यानंतर त्यांचे साल काढून घ्यायचे. बटाटे संपूर्ण गार करायचे. मी फॅनखाली ठेवून गार केले होते. त्यानंतर थोडंसं कटिंग चॉपिंग करून घ्यायचं आहे. तर अर्धी शिमला मिरची घेतली, जमेल तितकी बारीक चिरून घ्यायची. शिमला मिरची फक्त चॉपरला चिरू नका, पाणी सुटतं, हाताने बारीक चिरून घ्या. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदासुद्धा आपल्याला जमेल तितका बारीक चिरून घ्यायचा आहे. सगळ्या भाज्या इथे आपल्याला बारीक चिरूनच वापरायच्या आहे, नंतर बाइंडिंग करताना मदत होईल. त्यानंतर मी इथे मका घेतलेला आहे अर्धा, त्यालासुद्धा आपल्याला असं चिरून घ्यायचं आहे. अख्खे दाणे घ्यायचे नाही आहे, नाहीतर ते फुटण्याची शक्यता असते, म्हणून या पद्धतीने चिरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर मक्याचे दाणे तुम्ही विकत आणले असेल काढलेले तर थोडेसे चिरून घ्या या पद्धतीने. आता आपण जे बटाटे उकडले होते आणि साल काढून घेतले त्यांना आपल्याला किसून घ्यायचे किंवा संपूर्ण मॅश करायचे. तर मॅश करण्याऐवजी किसून घ्या किंवा असं मॅशर असेल तर एकसारखे मॅश करून घ्या. सगळे बटाटे मी या पद्धतीने मॅश करून घेते. हे मॅशर मी ऑनलाईनच घेतलं होतं, तुम्हाला हवं तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. बटाटे मॅश करून झाले, यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचसोबत थोडेसे चिली फ्लेक्स घालायचे. विहानसुद्धा आहे म्हणून चिली फ्लेक्स थोडे कमीच घालते. सोबत अर्धा चमचा काळी मिरी पूड घालायची. आता बटाटे कमी जास्त असेल त्यानुसार सीझनिंगचं साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा लहान चमचा आपल्याला यामध्ये मिक्स हर्ब्स घालायचे आहे, याने चव खूप छान लागते. त्यानंतर चिरून घेतलेली शिमला मिरची, कांदा, कोथिंबीर आणि मका घालायचा आहे. स्वीट कॉर्न आहे हे. आता हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. बाइंडिंगसाठी आपल्याला यामध्ये काही साहित्य घालायचे आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तत्पूर्वी हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बटाटा उकडताना काळजी घ्यायची की बटाट्यामध्ये जास्त पाणी भरलं जाणार नाही किंवा तो ओव्हरकुक होणार नाही, या गोष्टीची काळजी घ्यायची. बटाटा उकडून झाला, कुकरची वाफ जिरली की लगेच पाण्यातून काढून घ्यायचा. हे छान मिक्स करून घेतलं. आता बाइंडिंगसाठी यामध्ये दोन चमचे मी कॉर्नफ्लोअर घालणार आहे आणि त्याचसोबत दोन ते तीन चमचे ब्रेडक्रम्स आपल्याला घालायचे. हे घरीच तयार केलेले ब्रेडक्रम्स आहे, कसे करायचे तुम्हाला पुढे सांगतेच. ब्रेडक्रम्स आणि कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि थोडंसं सैल वाटलं किंवा ओलसर वाटलं तर अजून थोडे ब्रेडक्रम्स आपण इथे वाढवू शकतो. तर मला थोडंसं बाइंडिंग कमी वाटतंय म्हणून अजून एक दोन चमचे ब्रेडक्रम्स मी इथे घातलेले आहे. तर चार मोठ्या आकाराचे बटाटे होते म्हणून चार ते पाच चमचे ब्रेडक्रम्स आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर मला इथे लागलेला आहे. हे आता आपण एकसारखं एकजीव करून घेतलंय. मस्त डो तयार झाला. छोटासा गोळा हातावर घेऊन पाहायचा, गोल करून पाहायचा, चिकटत नाहीये, असं ओलसर वाटत नाहीये, म्हणजे परफेक्ट मिश्रण तयार झालं. जरा वेळ बाजूला ठेवू. आता आपल्याला आपण चीज बॉल करणार आहोत, ते डीप करण्यासाठी कॉर्नफ्लोअरची स्लरी करायची आहे. तर चार ते पाच चमचे कॉर्नफ्लोअर घेतलंय, दोन चिमूट मीठ घातलंय, पाणी घालून सेमी थिक कन्सिस्टन्सीची स्लरी करायची, खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही.
कॉर्नफ्लोअरची स्लरी झाली, ब्रेड क्रम्स लागणार आहे. तर ब्रेड क्रम्स करण्यासाठी मी इथे व्हीट ब्रेड घेतले होते, तुम्ही व्हाईट ब्रेडसुद्धा घेऊ शकतात. मिक्सर जारमध्ये तुकडे करून घालायचे आणि बारीक करून घ्यायचं, ब्रेड क्रम्स तयार होतात. पण मार्केटमध्ये मिळतात म्हणजेच असे कुरकुरीत होण्यासाठी त्यांना थोडेसे कढईमध्ये भाजून घ्यायचे, तेल तूप काहीच घालायचं नाही, भाजून घ्यायचे. गार झाल्यानंतर मार्केटमध्ये मिळतात तसेच कुरकुरीत होतात. हे मी तसेच घरी तयार करून घेतलेले आहे. तुम्ही नुसतंच मिक्सरला बारीक करून घेतलं तरीही चालेल, भाजून घेतलं तरीही चालेल. आता चीज बॉल करण्यासाठी इथे मी मॉझरेला डाईस चीज घेतलेला आहे. तुमच्याकडे जे कोणतं चीज अवेलेबल असेल तुम्ही वापरू शकतात. चीज क्यूब असेल तर किसून घालू शकतात किंवा लहान लहान क्यूब करून घेतले तरीही चालेल. आता आपण चीज बॉल तयार करून घेऊया. हातांना कॉर्नफ्लोअर, तेल वगैरे काही लावण्याची गरज नाहीये, कारण हे मिश्रण हाताला चिकटत नाही. छोटासा गोळा घ्यायचा म्हणजे लिंबा इतका, थोडंसं गोल करायचं, मध्ये कॅव्हिटी करायची, त्यामध्ये पाव चमचा चीज मी स्टफ करते आणि हलक्या हाताने बंद करून घ्यायचं. सहज बंद होतं. एकसारखा हा बॉल तयार झाला. आपण एकदा करायला घेतलं ना की झटपट होतं. या पद्धतीने आता आपण सगळे बॉल तयार करून घेणार आहोत. इतक्या मिश्रणामध्ये वीस ते एकवीस हे चीज बॉल तयार होतात. मला एका दादांसाठी द्यायचे सुद्धा होते म्हणून मी थोडे जास्त प्रमाणात केले होते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. फक्त बटाटा किसायचा आहे, सीझनिंगचे साहित्य घालायचे आहे आणि बॉल तयार करून घ्यायचे. खूप सोपे आहे. फक्त तळताना काही गोष्टींची काळजी घ्यायची, तुम्हाला पुढे सांगतेच. या पद्धतीने आता भरभर मी सगळे बॉल तयार करून घेते. जर तयार करताना हाताला चिकटतच असेल तर थोडंसं तेल लावू शकतात. तर इथे मी काही चीज बॉल तयार करून घेतले, अजून थोडे राहिले ते नंतर करते. तर आपली कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार आहे. तळाला बसलं जातं कॉर्नफ्लोअर म्हणून एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ब्रेड क्रम्स तयार आहे. कसे तयार करायचं मी सांगितलेच. आता पटकन आपण हे चीज बॉल कोट करून घेऊया. आपण यांना असेच तळू शकत नाही. तर चीज बॉल घ्यायचा, कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमध्ये डिप करायचा, अलगद उचलून घ्यायचा, थोडीशी स्लरी निथळली की मग ब्रेड क्रम्बमध्ये कोट करून घ्यायचा. या पद्धतीने छान असा चीज बॉल मी ब्रेड क्रम्बमध्ये कोट करून घेतलेला आहे. अगदी मध्यम अशी स्लरी ठेवायची, खूप घट्ट ठेवू नका, नाहीतर खूप कॉर्नफ्लोअरचं कोटिंग होईल आणि खूप पातळही ठेवू नका. फक्त हलकासा आपला बॉल ओला झाला, त्याला ब्रेड क्रम्स चिकटले की काम झालं. तुम्ही हवं तर डबल कोटिंगही करू शकतात. एक मी तुम्हाला करून दाखवते. मला सिंगल कोटिंगच आवडते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी एक मी करते की चीज बॉल स्लरीमध्ये डिप करायचा, ब्रेड क्रम्बमध्ये कोट करायचा, परत एकदा स्लरीमध्ये डिप करायचा आणि परत एकदा ब्रेड क्रम्बमध्ये कोट करायचा. याने हे अति क्रिस्पी होतात, पण मला तितके नको वाटतात. मीडियम क्रिस्पी ठीक आहे म्हणून मी सिंगल कोटिंग करून घेते. तर सगळे चीज बॉल मी या पद्धतीने कोट करून घेणार आहे. मुलांच्या डब्याला वगैरे द्यायचे असेल ना, तुम्ही सगळं मिश्रण करून चीज बॉल तयार करून रात्री फ्रीजमध्ये ठेवू शकतात. सकाळी फक्त कोट करून घ्यायचे आणि लगेच डीप फ्राय करून तुम्ही देऊ शकतात. पार्टी असेल, मुलांचे बर्थडे वगैरे असेल त्यासाठी सुद्धा बेस्ट snacks आहे. तर सगळे चीज बॉल इथे मी कोट करून घेतलेले आहे. आता तळून घेऊया.
चीज बॉल तळण्यासाठी इथे आपल्याला तेल चांगलं गरम असावं, फक्त धूर येईल इतकं कडकडीत गरम नको, अगदीच कमी गरम नको. एका वेळेला मावतील तितके चीज बॉल्स यामध्ये घालायचे आणि मध्यम आचेवर तळून घ्यायचे. कमी गरम तेलामध्ये तळले तर तेलकट होईल आणि धूर येईल इतक्या कडकडीत गरम तेलामध्ये तळले तर वरतून लवकर करपले जातील, चवीला चांगले लागणार नाही. म्हणून चांगल्या गरम तेलात मध्यम आचेवर छान असे तळून घ्यायचे सोनेरी रंग येईपर्यंत. या पद्धतीने मस्त हे चीज बॉल्स आपण सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतोय. मस्त असे कुरकुरीत होतात, आतून चीज मेल्ट होतं आणि चवीला अप्रतिम असे लागतात. छान असे तळून झाले की एखाद्या टिश्यू पेपरवर जाळीवर काढून घ्यायचे आणि गरमागरम सर्व करायचे. सगळेच चीज बॉल्स मी या पद्धतीने तळून घेते आणि लगेच तुम्हाला सर्व करून दाखवते. तुम्हाला मी चीज बॉल फोडूनसुद्धा दाखवते की आतून किती छान चीज मेल्ट होतं. चवीला तर खूप मस्त लागतात. मिक्स हर्ब्स, मिरी मिरीपूड, चिली फ्लेक्स घातले की पिझ्झासारखी थोडी थोडी टेस्ट येते, म्हणून मुलांनाही खूप आवडतात. अगदी सुंदर, सुबक, रेखीव आणि चवदार हे चीज बॉल्स तयार झालेले आहे. कधी कधी खायला काहीच हरकत नाही आहे. बाहेरचं अस्वच्छतेने तयार केलेलं खाण्यापेक्षा घरच्या घरी कमी खर्चात मस्त आपण तयार करू शकतो. तर चीज किती छान मेल्ट झालंय, किती रंगीबेरंगी दिसतंय तुम्ही पाहू शकतात. तर आजची ही चीज बॉल्सची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. याच पद्धतीने समोसा, पाणीपुरी, ब्रेड रोल्स अशा वेगवेगळ्या चाटच्या वेगवेगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. चवीला अप्रतिम झाले होते. फौजींना, विहानला सगळ्यांना खूप आवडले. ज्यांना आम्ही दिले होते त्यांनासुद्धा खूप आवडले. तुम्हीसुद्धा ट्राय करून पहा. आजची रेसिपी आवडली तर कृपया एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.